नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला वरीचा भात दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी अडीच वाटी वरीचे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता कृतीला सुरुवात करूया आपण. इथे एका टोपामध्ये पाच वाटी पाणी घेऊन तापत ठेवलेलं आहे गॅसवर मी. आता या पाण्याला उकळी आली की आपण बघूया. पाण्याला उकळी आली की मग ह्याच्यात आपण वरीचे तांदूळ घालणार आहोत. त्या पाण्याला उकळी येऊ देऊया. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यात वरीचे तांदूळ घालणार आहे. अडीच वाटी असेल तर पाच वाटी पाणी घ्यायचं आपण आणि ते उकळून घ्यायचं पाणी. अडीच वाटी मी वरीचे तांदूळ घेतलेले आहे आणि पाच वाटी पाणी उकळून घेतले आहे. आणि आता त्याच्यामध्ये आता वरीचे तांदूळ घालत आहे पाण्याला उकळी आल्यावर. आता आपण शिजेपर्यंत थांबूया. आता आपण पाच मिनिटांनी बघूया वरीचा भात शिजला काय तो. आता आपला वरीचा भात छान शिजलेला आहे. अजून छान शिजण्यासाठी मी ह्याच्यावर अशी प्लेट ठेवत आहे आणि आता आपण पाच मिनिटं थांबूया. पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण प्लेट काढून बघणार आहोत भात छान मुरला आहे काय तो. हे बघा, भात छान मुरलेला आहे, भात छान झालेला आहे. आता आपण असं व्यवस्थित असं परतून घेऊया एकदा. भात परतून घेतलेला आहे. आता आपला भात झालेला आहे वरीचा. आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने वरीचा भात करतात. तर मी वरीचा भात केलेला आहे. कोकणामध्ये अशाच पद्धतीने वरीचा भात एकादशी दिवशी करतात, म्हणजेच आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी दिवशी करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.